मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
Happy birthday to you, happy birthday Jeevika.
Guys, good morning. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहेत आणि मजेतच राहा. आणि आज आहे एक मे आणि आज सर्वांचा रिझल्ट सुद्धा लागणार आहे. आणि आज माझ्या जीविकाचा बड्डे सुद्धा आहे. जीविका म्हणजे एक मेला झालेली, तर आज माझ्या जीविकाचा बड्डे आहे. तर सर्वजण माझ्या मुलीला विश सुद्धा करा. तर चला गाईज, आता जीविका बी येईन थोड्या वेळातच. तर चला आता मी कामाला लागते. तर आपला लास्टपर्यंत गाईज ब्लॉग बघा, मस्तपैकी होणार आहे. तर चला, हे जीविका आलेली आहे रिझल्ट घेऊन. तर जीविका, तुला किती टक्के भेटले ते सांग पटकन.
गाईज, जीविकाला ब्याण्णव टक्के भेटलेले आहेत आणि शाळेमध्ये तिने फर्स्ट नंबर काढलेले आहे. तशी माझी जीविका लय हुशार आहे, खरोखर लयच हुशार आहे. मी माझ्या मुलीचा म्हणजे जास्त अशी मी मोठपणा सांगत नाही, पण हाय ते सांगते. आपले मुलं करतात ना, तर त्याचा थोडीशी मुलांच्या समोर जरा तारीफ बी केली पाहिजे आणि मुलांना अशी म्हणजे बोलली बी पाहिजे. हां, पण जीविका माझी तशी हुशारच आहे, अभ्यासामध्ये तरी हुशार आहे मी बोलते. तर गाईज, माझ्या जीविकाला सर्वजण शुभेच्छा द्या. आणि आज तिचा बड्डे सुद्धा आहे माझ्या मुलीचा, तर आपण सेलिब्रेट करणार आहे संध्याकाळी बड्डे मस्तपैकी. आणि जीविकाने फर्स्ट नंबर सुद्धा काढलेला आहे, तर त्याची सुद्धा आपली पार्टी होणार आहे संध्याकाळच्या. तर गाईज, आपला कंटिन्यू ब्लॉग करा आणि सर्वजण बघा मस्तपैकी. आणि माझ्या जीविकाला पहिला सर्वजण शुभेच्छा. हे वेळेला फक्त माझ्या जीविकासाठी कमेंट आलेले पाहिजेत, फक्त माझ्या जीविकासाठी, दुसरे कशासाठी कमेंट करू नका. फक्त माझ्या मुलीला तुमचा आशीर्वाद असून द्या, तुमचा आशीर्वाद माझ्या मुलीच्या पाठीशी असून द्या, माझ्या मुलीला आशीर्वाद द्या. गाईज, खरोखर तुमचा सप
चला गाईज, आज तर मी खूप खुश होतो, म्हणजे खूपच खुश होतो. आणि लगेच मी घेतलेला इकडं काम करायला. का सांगू, काल तर मी काहीच काम केला नव्हता आणि मला बी जायचं होतं, पेनला जायचं होता, म्हणजे जीविकासाठी शॉपिंग करायची होती, त्याच्यामुळं मी चाललेलो पेनला. का सांगू, हे तर बोलत होतो आपण उद्याच जाऊ बोलते, मी बोललो नको, उद्या जीविकाचा बड्डे आहे, मग डबल मी गडबडीमध्ये असं नाही हे ते याच्यामध्ये. मग मी कालच गेलो आणि जीविकासाठी शॉपिंग केली. आणि जीविकाला एक गोष्ट पसंत आलेली, मला ती पहिला बोललेली मम्मी मला हे पाहिजे, तर मी बोललो चला आज तिचा बड्डे आहे, तर तिच्या बड्डेसाठी आपण तो गिफ्टसुद्धा तिला देऊ. तर मी तिच्यासाठी तो गिफ्टसुद्धा घेतला छानपैकी आणि तिला कपडेसुद्धा मी घेतले, तिला कपडे पाहिजे होते तर कपडे घेतले मी. आणि थोडीफार शॉपिंग करायची होती आणि मला बी कपडे घ्यायचे होते, तर मी बी दोन जोड कपडे घेतले. आणि लगेच आपला घरी आलो, खूप उशीर, मला उशीर झाला यायला. मग त्याच्यामुळं मी घरातला काहीच काम केलं नव्हतं. म्हणून माझ्या घरामध्ये एवढा म्हणजे असा तुम्हाला पसारा दिसत असेल, इकडे तिकडे कपडे. मग आल्यावर मला खूप म्हणजे असा थकवासारखा वाटते. मग त्याच्यामुळं मी घरात जेवण बी केलं नाही. आई बी पार्सलच आणलेलं, आम्ही येतानाच पार्सल घेऊन आलेलो आणि मग तेच खाल्लं आणि तशीच झोपलो आणि म्हणून कामच काही केला नव्हता. आणि लगेच मी घेतलेली होती इथं भांडी घासायला. आणि मी तेच जिविका मला सांगते, मम्मी, म्हणजे जीविकाच माझी शूट करत होती ब्लॉग, माझा जीविकाच शूट करत असते कधी बी. पण जिविका मला सांगते, मम्मी मला मॅसेज येत, म्हणजे माझ्याच मोबाईलवरती सगळ्यांचे मॅसेज होते बड्डेचे, तिला सगळेजण विश करत होती. तर मी बोललो आता का मला टाईम नाही, का सांगू मी कामच करत होतो सकाळपासून, भरपूर पसारा होता. तर मी बोललो हे सुद्धा कामावरून येतील, मी बोललो नंतर सगळ्यांना रिप्लाय करीन. तर मी आपला किचनच, आपला जास्त नल, आपल्या भिंती या रोज रोज मला पुसायला लागतात, रोज धुवून काढायला लागतात, त्याच्यावरती पाणी उडते. गेल्याला मी तुम्हाला सांगितलेलं, मला घाण बिलकुल आवडत नाही. आणि एक तुम्हाला खास बात सांगायची म्हणजे आपल्या वडिलांचा मुलीवर किती जीव असते ते सांगू शकत नाही, एवढा जीव असते. आणि ह्याही काय केलं असं मुलीला म्हणजे माझे ना कळता तिला पैसे दिले मला, म्हणजे ते पप्पा जीविकाला ते सांगत होते, बोलतं मम्मीला बोलते सांगू नको बोलते, तिला दोन हजार रुपये दिलेले कपड्यांसाठी. आणि मग मला हे काय म्हणा काय हे तर काय बोलले ना, मला जिविका सांगत होती मम्मी पप्पाही बोलते मला पैसे दिले बोलतं कपडे घ्यायला. म्हणजे असा वडिलांचा, सगळेच वडिलांचा आपल्या मुलीवर भरपूर जीव असते, तसा यांचा मुलीवर खूप जीव आहे. तर आपला बघू आता संध्याकाळचे कसं सेलिब्रेट होते, आपण करू छोट म्हणजे जास्त मोठा नाही पण आपण करू, पण मुलीसाठी एवढा तर केला पाहिजेच. आणि लगेच घेतलं मी इकडं झाडून काढायला, म्हणजे किचनच्या खाली मला रोजच झाडून काढायला लागतं. का सांगू माझ्या ना किचनवरती भरपूर अशा मुंग्या येतात, काय माहिती कसल्या त्या मुंग्या येतात. तरी माझं किचन तर भरपूर स्वच्छ असते तरी त्या मुंग्या येतात. आणि मग याच्या किचनच्या काय आणि कसं मी खाली तेल ठेवते ना, मग मला असं वाटतं तेलाच्याच मुलं माझ्या घरामध्ये मुंग्या येत असतील, भरपूर मुंग्या येतात. तर मला रोज असा मग किचनच्या खाली बी पुसून काढायला लागते. आणि रोज ते कांदे बिंदे घेताना त्याच्या साला बिला त्याच्या खाली पडतं, म्हणून मी व्यवस्थित पहिला साफ करून घेते. तर आपल्या झाडूनच मी काढत होतो. कसं मग भरपूरच घरामध्ये अशी घाण झालेली. तर काल पेनला गेलेलो त्याच्यामुळं मला काहीच करायला भेट, असं कुठे मी गेलो ना मग असं मला काही करायला भेटत नाही. आणि कसं जीविकाचा कधी एक अभ्यास बी असते, मग
ते खूप डेंजर गरम होते. आणि आता झाडून बिडून काढला, भांडी बिंडी घासलेले आहेत ना. आता मी चाललो कपडे धुवायला आणि जीविकाला पाठवते मी लगेच दुकानात. का सांगू मी काय भिजतच घातला नाही, मग आता काय जेवण करायला जीविकाला पाठवते भीज आणायला. आणि पटापट डाल भाजी मी बनवून घेते. पहिले इथे मी पटापट कपडे धुवून आणि लगेच मी बनवायला घेते. तर जिविका इथे बसलेली आहे, जीविकाला पटापट दुकानात पाठवते. जिविका जा पटकन ये जा, ते तुम्ही पैसे घेणं पटकन ये जा. चला गाईच कंटिन्यू करा आपला ब्लॉग, मस्त आहे की छान होणार आहे एकदम. तर आता कपडे तर धुवून आलेले आहे आणि जिविका आली दुकानातून, तर पटापट आता जेवण करून घेते. पहिले डाल उकळायला टाकते.
चला आता जिविका बसली. हा बघा, हा बीज आणलेला आहे आणि रात्रीचा भात होता, हे जेवलत नव्हतं, मग टाकायला यांना पाठवलं, जीविकाला पाठवलेलं खाली. हे तर जेवलत नाही, पार्सल आणलं तर तसाच भात राहिला माझा. मग आता ही जिविका टाकून आली, पटापट कुकर धुते आणि लगेच डाल उकडायला लावते. इथं टॅमॅटो, मिरची, आपला कांदा, कढीपत्ता आणि आपल्याला भाजी करायची आहे. हे बघा, याच्यामध्ये शेंगा बिंगा टाकलेल्या आहेत, बटाटा आणि आपली डाळ सुद्धा आता उकडलेली आहे. आणि लगेच आता फोडणी देते आणि कुकरमध्येच लगेच भाजी घालते, म्हणजे पटकन होईल पटापट. मला बनवायला का टाईम लागत नाही. पहिला मी डाल घालून घेते, फोडणी देते लगेच डालीला. तर चला, ते आपला लसूण लसूण आपला कढीपत्ता, त्याच्यामध्ये टाकून घेते जिरा आपला, राई, त्याच्यामध्ये टाकते आपले हळद. आता डाळ टाकून घेते. आपली डालीला सुद्धा उकळ आलेला आहे आता आणि इकडे ठेवलेला आहे भाजी. लगेच मी फोडणी देते. आणि डबल आपला थोडा कढीपत्ता डबल घेतला आहे आणि कोथिंबीर आणि टॅमॅटो परत कापला ह्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता आपली डाळ काय व्हायला टाईम लागणार नाही, पटापट. आणि आता कुकरला लगेच भाजी घालून घेते. भाजी लगेच दुसऱ्या टोपामध्ये ओतते शिट्ट्या झाल्यावर. आणि बघा तांदूळ मी निवडून ठेवलेले आहेत, तर तांदूळसुद्धा निवडलेले आहेत. आता थोडाफार तुम्हाला असं हे दिसणारच आहे इकडं तिकडं, आणि नंतर साफ करून घेते घातल्यावर. तर चला, आपला तेलसुद्धा आता गरम झालेलं आहे, याच्यामध्ये कांदा टाकते. चला आता भाजी तर घातलेली आहे, भातसुद्धा ठेवला आहे, डाल बी झाली. आता भाजीमध्ये मी वाटण टाकून घेते आणि आता मी पीठ काढते आणि लगेच पटापट चपात्या टाकते. जेवण तर झाला कंप्लीट, मला बनवायला टाईम लागतच नाही, मी पटापट बनवते जेवण. जेवण करण्यामध्ये एक्सपर्ट आहे. पहिलं तर मला काय नव्हतं येत, एवढी एक्सपर्ट नव्हतो मी, पण आता खूप म-, पटापट पटापट जेवण करते.
सगळ्या गोष्टीचा अनुभव घेतलेला आहे ना मी. पहिला तर काय येत नव्हता, पहिला तर मला खूप म्हणजे सगळे मला बोललेली अशी, पण जाऊन द्या चला. आता पण ते बोलली लोक, पण त्याचा असर झाला मला. कोण बोलल्यावर माणसाच्या दिमागामध्ये कुठली बी बात जाते आणि तो मनुष्य करतो. चला आता मी जेवून घेते, एक अजूनपर्यंत आलं नाही. माझी जिविका बसली जेवायला आणि मी सुद्धा जेवून घेते. तर चला या तुम्ही सुद्धा जेवायला. मस्त आहे की आज डाल भाजी आहे, मस्त आहे की भाजी बी खाल्ली पाहिजे. तर चला भाजीशी आपण जेवू. गाई मस्त आहे की जेवायला डाल, आपली भाजी, मस्त चपात्या दोन घेतलेल्या आहेत आणि सॅलेड, काकडी आणि टॅमॅटो. चला मगातपासून व्हिडिओ काढत होतो मी आणि खूप रील्ससुद्धा काढल्या आणि आता खूप थकलेलो आहे आणि गरम बघा किती करते, तरी मी रील्स काढत होतो. इतक्या गरमीमध्ये रील्स काढत होतो. मस्त की दोन तीन रील्स काढल्या मी आणि त्या रील्स काढासाठी माझ्या घरामध्ये मी किती पसारा केलाय बघा. इकडं बघा पूर्ण मेकअपचा माझा सामान आणि साड्या तर मी पूर्ण कपाटातून काढलेल्या आहेत. <laughs> म्हणजे मला रील्स करायला लागला ना तर असा पूर्ण सामान असा काढायला लागते मला, पूर्ण मेकअपचं सामान काढायला लागते. तर रील्स बनवलेले आहेत, आवड आहे ती काढा करायलाच पाहिजे. मला खूप आवड आहे रील्स बनवायची. रील्स मी आता काढलेले आहेत. तर आता मी काम करते ना माझ्या घरामध्ये. आता किती वाजलेत माहिती आहे? पाच वाजलेत. हां, तीन वाजल्यापासून मी रील्स बनवत होतो. आता घरातले कामं करते आणि आज जिविकाचा बड्डेसुद्धा आहे ना, तर सगळा काही साफसफाई करून घेते पटापट. आणि मग संध्याकाळच्या आपल्याला मस्त आहे की केक जिविकाचा कटिंग करायचा आहे छानपैकी. तर चला गाईज, मी आता काम करून घेते आणि लगेच तुम्हाला भेटते. हा बघा माझा बाबू आलेला आहे. हा बघा आमची दीदी आली, ओमकार आला, निधी आली, उरणला गेलेला माझा बाबू, आत्याची गेलेला, आत्याची. ए बाबू आला दीदीच्या बड्डेला आलास? हा दीदीच्या बड्डेला आला? ये लवकर ये, चल ये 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 ये. माझा बाबू आला, यो बघा बाबू माझा आला. बाबा किती दिवस गेलीलास, मम्मीला टाकून गेलास नाही? मम्मीला टाकून गेलास नाही काय र? हा मी कशाला तुला जायचं होता. गाई बाबू माझा बोलते तू आलीच नाही बोलत. हा चला आता मी चेंज करते. कसं मला साडीमध्ये बिलकुल जमत नाही, त्याच्यामुळं मी जास्त साड्या घालत नाही. अगोदर किती गरम होते. ए दीदीचा गिफ्ट आहे तो, खोलू नको, दीदीला संध्याकाळी द्यायचा आहे. जीविकाचा गिफ्ट आहे, गिफ्ट. मगाशी याला फोनवर दाखवला ना तर लगेच यायला निघला. काय नाही तो दीदीच्या बड्डेला आणलाय, संध्याकाळी उडवायचा, संध्याकाळी उडवायचा. हा संध्याकाळी फोड.
चला गाईच, माझा बाबू आला, आता मला बरा वाटला. बाबू गेल्यावर मला कसं तरी वाटतंय, कसं मी याला कुठं सोडून जात नाही तशी, आणि हा मला कधी सोडून गेला नाही माझा बाबू. आता आता मी त्याला जायला लागलो सोडून, तर पहिला कधीच नाही. आता तो राहतोय ना माझ्याशिवाय. चला, आपली दीदी आलेली आहे, पप्पा आलेले आहेत. काय केक घेऊन? केक जीविकाचा. गाईज आपला केक सुद्धा आलेला आहे. हो फ्रीज मध्ये ठेवा, खाली ठेवा, ते टोपशा आहेत ना त्या काढून.
सर्व मी साफ केलेलं आहे. किचन बिचन आपला मस्त स्वच्छ केलेला आहे. आणि लादी सुद्धा आपली पुसून घेतली मी, खूप घाण झालेली लादी बी पुसली. आता जीविकाची मेकअप करायला घेते मी. आणि बाबूने माझ्या दरवाजा लावलाय, हा बघा संध्याकाळ झाली ना, माझ्या बाबूने दरवाजा लावून ठेवलाय. हा बघा आमचा वातावरण किती छान वाटते, बाहेर खूप छान हवा येते. मेकअपचा सामान इकडे मेकअप चालू आहे. आमची दीदी मेकअप आर्टिस्ट आहे आणि कोणाला मेकअप करायचे असेल तर ऑर्डर दीदी आमची घेते, छान छान मेकअप करते. काय सांगू आता तीच तिचा मेकअपचं सामान घेऊन नाही आली, माझाच मेकअपचं सामान आहे तोच तिच्या लावते. तर जीविकाची म्हणजे मेकअप चाललेली आहे मस्तपैकी. फायनली माझ्या मुलीची मस्तपैकी मेकअप झालेली आहे. जीविका इकडे बघ, मस्तपैकी छानपैकी मेकअप झालेली आहे. आणि इकडे आमची सिद्धी आलेली आहे, आमचा बाबू छोटा. आणि माझ्या मिस्टर गाणी लावलेली आहेत, हे बघा टीव्हीला. सर्वजण आलेले आहेत पोरं. आता आपण केक कटिंग करून घेणार आहे. हा बघा आमचा अंश सुद्धा आलेला आहे, अंश अंश भाई. तर चला जीविका तर रेडी झालेली आहेत, आपण केक कटिंग करून घेऊ.
लावून तुला भारी वाटत.
बापू ओंकार दे. बारावा लागला तुला?
हम्म हम्म.
बाय.
तुला नाही.
नाही तिला काही.
तुला घे.
तिला भरवा.
आई माझी पोळी नाही लावली का?
लावा.
घे साखर घे मग. साखर खा.
अरे मला नाही, मी पाचशे रुपये दिले.
पिशवीला काय टाकला सुनीता? सगळं
हिला साखर पाहिलं बरोबर, साखर पाहिलं
कशी खातय.
माझा आयफोन बघ. काकू पाच होईल नाही.
मला.
बांध करायला लागत नाही.
हा.
साखर पाहिला खा. तुझे डोकं बघ. आई तिला देस.
खा बरं बिंदास.
का खावता.
ती खातय.
हे बघ, हार मानत नाही आपण, पूर्ण खावता. हे बघ, हे पूर्ण संपवायचं आपल्याला.
खरोखर काले ना ताई.
हे बघ, हे पूर्ण संपवायचं. हे बघ, एवढी एवढी बुट्टी मारून लाव्या.
दाखव दाखव. मी फुकट
आई साईड
दादा काय झाला दादा?
ही आता मला दवा.
मला या या के बोलला फसवला.
दादा रे.
काय असं वाटत का हाय का नाही?
आ कडक कडक.
मी खाते. अरे कंट्रोल तिला पण खाल्लंय.
हॅपी बर्थडे.
पैसे देस. कंट्रोल अंकलनी दिलं.
अंदाजे नाही.
हे अंदाज येते तोंडू दा.
नाही, गेला गेला.
केक
अशी गेला नाही.
इकडे बघ.
जा तोंड तुझा.
आई इकडे बघ.
हो गेला.
आई
काय कोण आला?
याने त्या
लावला.
Happy birthday to you, happy birthday Jeevika, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चाललाय.
आणि बाबूनी.
ए दीदी घे पकड.
याच्या हातात देता.
ए नको गाला नको लावू.
स्पेशल असते.
केक उडवला.
अरे इकडे
काढ काढ. मग जीविका आवडलं का नाही? हा ए हे बघा, आपण घेतलेले सगळ्या डिसा भरायला.
भोश्या मना एक फुल ठेवते गंबल फुल गुलाब.
आम माझी जाऊबाई आलेली आहे मला मदत करायला. तर चला पटापट आपण भरून घेऊ, पोरांना देऊ. किती छान मस्तपैकी डॉल वाटते. आता हिला कटिंग करायची.
ए एक गुलाब काढून ठेव म्हणा.
हा तुला आवडतं
काकू मला पण काढून ठेवा.
चॉकलेट? अ नुंडू, तुम्ही केक खाल्ला का नाही आमच्या नुंडूने? अय या बघ केक, केक बोत बोत खा. <laughs> निधी दिला सगळ्यांना. आमची निधी बघा वेटर झालेली आहे, सगळ्यांना केक देते. काय ना आमची पोर आहे ती. मग
ए द्या थंडा.
ए थंडा दिला काय पोरांना? ए ती कुठे गेली दुसरी पोर? थंडा बी घेतला नाही ते. गाईच. ए निधी निधी निधी
मला एक ठेव गुलाब.
खाल्लास? तू जाम लेट आलास, लवकर यायला पाहिजे होता तुम्ही. का म्हणजे
लवकर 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 लवकर. हा.
काय आला तुम्ही? हे काय केलास? हा
ये देश मागली, देश मागली.
गाईज चला आता याला फ्रीज मध्ये ठेवते. का सांगू, मला आता केक खायचा नाहीये, मी गोड तर काही खाणार नाही.
पाय तुटला.
ए जिविका ठेव ना आता, तशी काय तू करतस, ठेव.
ये बघ, ये बघ, ये बघ आई.
बघा बसलीन गॅलरीन मस्त थंडा पितान ना.
गुलाब चांगला लाग.
गाईज इकडे बघा घराची अवस्था काय झालेली आहे, आता पूर्ण साफ करून घेते मी. आणि इकडे बघा या साईडला बघा, हा तुम्हाला दाखवते. हे बघा माझी लादी. तर चला पटापट काम उरकून घेते, सगळं साफ करून घेते. सर्वांचं जेवण तर झालेलं आहे, दीदी बसलेली आहे, ओंकार बसलेला आहे, जेवण सर्वजण बसलेले आहेत. आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला गाईज भेटूया आपण पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.